उठव लवकर.
दुधू देतो मग तुला.
उठ लवकर. उठ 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 लवकर. उठली?
किन्नी लवकर जाईल.
उठली?
जा ना वर.
उठ.
जास्त शहाणपणा करू राहिले तू.
ओ शंभळे, जास्त शानपण नको करू. त्या मायले म्या द- पैसे दिले.
कधी दिले पैसे द्या पाहिजे.
व्हिडिओ काढा, चल.
माझे लक्ष नाही लवकर. लवकर.
उठ लवकर, चल.
लवकर जा. हा, लवकर जा.
उठ उठ उठ.
खबरदार आमच्या खोलीत आले तर.
खोलीत? चल लवकर, व्हिडिओ काढाले. चलतो का नाही चलत? लात मारू तुला या. अरे चल लवकर, चल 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 लवकर. चालली?
खरंच नाही.
खरंच मारी. हा, शायनी म्हणून राहिली काय हेले?
आला बाई, तू आला बाई.
हा हा.
तुम्हाला म्हटलं काय?
चल.
तुम्हाला म्हटलं.
चल चल लवकर. चल लवकर. चल लवकर. चल लवकर. हिनं पाणी उबडलं. हे बा, हिनं पाणी उबडलं. हे शिकवता काय?
ए, मोबाईल.
हं?
जा मग. जाय मग जा.
चल लवकर.
जाय मग. जाय मग.
चल. उठली ते आता पोट्टी. आता काली व्हिडिओ काढू देते ते शमडी. हो तू.
जा म्हणा जा. बंदा.
चल ना वा.
दुधू पाहिजे ना.
चल लवकर.
हे कोण आहे चुरेल तोंड?
हा.
ह्या हिटलर हिटलरले वडकता काय?
हा.
कोण होय हा? बाबा आजमच्या जमान्यातले असेल.
हम्म, जा.
आला माया याच्यावर काही तर.
हम्म.
असं मन करते उलटी येते पाहून.
हा. हा.
गिदाड.
शंभळ्या तोंडाचे, चल ना.
ओकू येते मले.
अंगात आला.
आपल्या अंगावर पाणी फेकून राहिली ते. ते पाणी फेकलं हे या मायची, आपल्या अंगावर पाणी फेकलं. बोला केलं मला, पाणी फेकलं मग अंगावर. हे बा, हे तिला फक्त म्हटलं मी व्हिडिओ काढायला चल, पा पाणी फेकलं मग अंगावर. हे आता तिच्या लाताच मारतो मी, पा तुम्ही. हा हा छानपण करू राहिली का तू? हा छे बा, किती पाणी फेकलं, पुरं ओलून करून टाकलं, धुईमाती केली. हे बा, हे फक्त काय म्हटलं मी, व्हिडिओ काढायला चल, किती मोठं पाणी आणलं हे बा. हा जास्त न शांत पण झालं नकोच.
मला कशी चिल्लीली आण.
हे बा, पाणी फेकलं ना अंगावर. आता हिच्या अंगावर हिच्या अंगावर धुईमाती करू काय तुम्ही सांगा मला.
अंदरच्या कपडे बदलून घे जा.
हा सांगा.
जा. ऐ तुमच्या बगलीचा वाशूर आहे सोडा मला.
लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा.
घेऊ का आंघोळ करून अजून?